इथं देवाधर्माशिवाय चर्चा नाही. धर्माची आवश्यकता ही महात्मा फुलेंनी सुद्धा सांगितली. सत्यधर्म त्यांनी स्थापन केला. महात्मा गांधींनी सुद्धा वर्णाश्रमच्या धर्माचा पुरस्कार केला. बाबासाहेबांनी सुद्धा बौद्ध विचाराचा प्रचार आणि प्रसार केला. बुद्धाची गरज आहे म्हणून असताना या देशात सांगितलं. पण आज आपण असताना बघणार असाल तर हे जे धर्मवादी स्वतःला म्हणतात आहेत, धर्माचे ठेकेदार जे आहेत ते असताना म्हणतात आहेत की या देशामधली सगळ्यात वाईट माणसं कोण असेल तर महात्मा फुले वाईट आहेत, महात्मा गांधी वाईट आहेत, बाबासाहेब वाईट आहेत. का? तर त्यांनी कुठला पंथ कुठला विचार स्वीकारायचा हे स्वातंत्र्य दिलं. धर्मातला कुठला श्रद्धा आणि कुठला पंथ आणि कुठला देव स्वीकारायचं हे स्वातंत्र्य देण्यात आलं होतं. ते स्वातंत्र्य मनुवाद्यांमध्ये नाही हे लक्षात घ्या. ते स्वातंत्र्य मनुवाद्यामध्ये नाही. आणि म्हणून ज्यांनी धार्मिक स्वातंत्र्य प्रस्थापित केलं ते आमचे विरोधक असे असणारे आर एस एस त्या ठिकाणी म्हणतायत. आणि म्हणून दोन हजार एकोणतीसची विधानसभा आणि लोकसभा हे व्हायचं असेल तर इथे बीजेपीला आणि आर एस एसला तुम्ही संप झोपवलं पाहिजे हे लक्षात घ्या. ते जिंकले ते निवडणुका विसरून जा. ते एक पक्षाचं राज्य आणतील आणि मोकळं होतील. आणि एक पक्षाचं राज्य आणलं तर मग या देशाचं संविधान कधीही बदलू शकतात, कधीही बदलू शकतात. आणि म्हणून हे एक संकट एखाद्या देशावरती आहे. दुसरं संकट जे आहे ते युद्धाचं संकट आहे.